श्री वैभवलक्ष्मी मातेच्या संपूर्ण व्रताची कथा एक आठपाठ नगर होते पूर्वी तेथील लोक शेजाऱ्यांशी प्रेमाने वागत बोलत होते गुन्ह्या गोविंदाने एकत्र राहत होते पण आता काय बदलला होता त्यामुळे नामस्मरण भजन कीर्तन परोपकार माया ममता सेवा या सत्प्रवृत्तीच्या लयाला जाऊन चोरी दरोडा जुगार सट्टा मद्यपान व्यभिचार अशा अनेक गोष्टीच वाढल्या अर्थात सर्वच माणसे काही दुराचारी नव्हती नगरामध्ये काही चांगली माणसेही होती त्याच गावात कमलिनी पतीसह राहत होती दोघेही धार्मिक सत्प्रवृत्त शांत सुखी व संतुष्ट होते कमलिनी संसारात सुखी होती पण काळाला ते मान्य नसावे तिच्या भाग्यात भोगही लिहिलेले होते तिच्या नवऱ्याला वाईट मित्रांची संगत लागली आपन ही एका रात्रीत कोट्याधीश व्हावे असे स्वप्न तो पाहू लागला त्यासाठी नको त्या व्यवसायात पडून तो कोट्या दिशाऐवजी भिक्षादित झाला रस्त्यावर भीक मागण्याची पाळी त्याच्यावर आली अपुत सरस गांजा यांना तो बळी पडला दुराचारी मित्रांच्या सहवासाने तो सट्टा रे जुगार खेळू लागला त्यात त्याने जवळच्या सर्व पैशांबरोबर कमलिनीचे दागिनेही घालवले कमलिनी सुसंस्कृत सुशील आणि सुस्वभावी स्त्री होती तिला आपल्या नवऱ्याच्या वागणुकीचे वाईट वाटत होते दुःखानंतर सुख येतेच हा सिद्धांत तिला माहीत असल्यामुळे हे सगळे हाल सहन करतानाही परमेश्वरावर श्रद्धा आणि विश्वास ठेवून ती ईश्वर भक्ती करत होती एके दिवशी दुपारी ती घरी विचार करत बसली होती त्यावेळी तिच्या दारी एक अतिथी आला दारिद्र्य व दुःखाने ओतप्रोत भरलेल्या आपल्या घरी कोण आल्या असेल बरे असा प्रश्न तिच्या मनात आला पण घरी आलेल्या अतिथीस किमान चहा पाणी तरी द्यावे हा संस्कार बालपणी ती सूटली। ती पाणी घेऊन अतिथीला वयोवृद्ध होती पण तिचा चेहरा तेजाने तळपत होता डोळ्यातून अमृत चेहऱ्यावर प्रेम ओसंडून वाहत होते माता भेटल्याचा एक अतीव आनंद कमलिनीला झाला होता कमलेनी मातेला ओळखत नव्हती तरी देखील त्या मातेला पाहताच तिला प्रसन्न वाटले तिने मातेचे स्वागत करून तिला घरात घेतले घरातील एकमात्र मोडकापाठ तिने मातेला बसायला दिला मातेने कमलिनीला विचारले मला ओळखलेस का कमलीनी संकोचली ती म्हणाली माते मी तुला ओळखले नाही परंतु तुला पाहून मला खूप आनंद झाला मन शांत झाले गेल्या काही दिवसांपासून असलेल्या साऱ्या चिंतातून मुक्त झाल्यासारखे वाटत आहे तू आलीस आणि मला फार मोठा आधार लावल्यासारखे वाटू लागले माता हसली मग म्हणाली तू मला विसरलीस की काय लक्ष्मी मातेच्या मंदिरात दर शुक्रवारी होणाऱ्या भजनाला आपली भेट होत असे आठवत नाही का तुला नवऱ्याच्या दुराचारी वर्तनामुळे कमलिनी खचली होती बाहेरच्या लोकांना तोंड दाखवायची तिला लाज वाटायची म्हणून तिने गेल्या काही दिवसांपासून मंदिरात जाणेही बंद केले होते मातेने जरी सांगितले असले तरी तिला काही या मातेला मंदिरात पाहिल्याचे आठवत नव्हते तिची संभ्रमित मृदा पाहून माताच पुढे म्हणाली तू लक्ष्मी मातेच्या मंदिरात नेहमी सुंदर भजन म्हणतेस पण अलीकडे तू मला दिसलीच नाहीस म्हणून तुला शोधत शोधत मी इथं आले मला वाटलं की तू आजारी असल्यामुळे येत नसशील कशी आहेस तू आईच्या मायेने प्रेमळपणे विचारपूस केल्यामुळे कमलिनीचे मन हे लावले नकळ तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळले मातेने ते पाहिले तिच्या जवळ जाऊन तिच्या पाठीवरून ममतेने हात फिरवत माता म्हणाली बाळ सुख व दुःख हा ऊन सावलीचा खेळ आहे सुखानंतर दुःख आणि दुःखानंतर सुख हे जीवनाचे कालचक्र ठरलेलेच आहे पण दुःखात बिलकुल धीर सोडू नये तुझे मन तुझे दुःख मला सांग मन मोकळे केल्याने दुःख हलके होईल शक्य असेल तर एखादा उपाय मी सुचवेन मातेच्या बोलल्याने तिला बराच धीर आला ती मातेला म्हणाली माते पूर्वी माझ्या संसारात आनंद आणि सुख होते माझे पती सुशील आणि सुस्वभावी असल्याने देवाची सेवा आम्ही कधी विसरलो नाही देवकृपेने आम्ही सुखी समाधानी आणि श्रीमंत होतो परंतु अचानक आमचे नशीब फिरले आमच्यावर देवाचा कोप झाला माझे पती कुविचारी मित्रांच्या नाद्याने व्यसनधीज झाले पर्यायाने आमचा सर्व नाश झाला आम्ही भिकारी झालो ग माता म्हणाली असं होय समजलं मला तुझे दुःख तुला मी अगोदरच सांगितलं ना सुख व दुःख एकमेकांवर अवलंबून असतात प्रत्येकाच्या कर्माची गती वेगवेगळी असते तू धीर सोडू नकोस लक्ष्मी मातेचे व्रत कर लक्ष्मी माता प्रेम दया करुणा कृपा याचा अवतार आहे ती भक्तांच्या दुःखाचे निवारण करते तिचे व्रत केले तर चांगलेच होईल मातेचे बोलणे ऐकून कमलिनीचा चेहरा खुलला ती म्हणाली माते हे व्रत करण्याची मला मनापासून इच्छा आहे तरी तू कृपा करून हे व्रत कसे करावे ते मला सांग कमलिनीच्या या बोलण्यामुळे मातेला खूप आनंद झाला ती म्हणाली या व्रताला वरदलक्ष्मी व्रत तसेच श्री वैभवलक्ष्मी मातेचे संपूर्ण व्रत असेही म्हणतात मनापासून हे व्रत करणाऱ्यांच्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण होतात संतती संपत्ती व सुख समाधान लाभते हे व्रत अगदी सोपे आहे हे व्रत चुकीच्या पद्धतीने करणाऱ्या लोकांना व्रताचे फळ मिळत नाही व्रताचे फळ मिळण्यासाठी ते नेहमी शास्त्रशुद्ध आणि विधीपूर्वकच करावे लागते सोन्याच्या दागिन्यांची पूजा विधीपूर्वकच करावी लागते नुसते दागिन्यांना हळदी कुंकू लावल्याने जर कोट्याधीश होता आले तर साऱ्यांनीच हळदी कुंकू समर्पणाचा मार्ग धरला असता हे व्रत प्रत्येक शुक्रवारी करावे व्रत करणाऱ्याने सकाळी उठून स्नान करावे स्वच्छ कपडे घालावे स्नानानंतर अंतरुण पादत्राणे झाडू इत्यादी वस्तूंना स्पर्श करू नये कोणाची निंदा करू नये मनामध्ये जय श्री वैभवलक्ष्मी माता असा जप सतत करत राहावा खोटे बोलू नये सायंकाळी देवाबत्ती करावी देवापुढे नंददीप लावावा हात पाय स्वच्छ धुवून एका पाठावर पूर्वेकडे तोंड करून बसावे आपल्यासमोर आणखी एक स्वच्छ पाठ ठेवावा त्या पाठावर नवा कोरा लाल रुमाल अंतरावा रुमालावर तांदळाशी छोटीशी रास काढावी त्या राशीवर तांब्याचा गडवा पाण्याने भरून ठेवावा गडव्यावर एका थोडे तांदूळ घालून सोन्याचा एखादा दागिना ठेवावा तो दागिना नसेल तर चांदीचा दागिना किंवा वस्तू ठेवावी चांदीची एखादी वस्तूही नसेल तर एक रुपयाचे नाणे ठेवावे त्यानंतर उद्बत्ती व निरंजन लावावे वैभवलक्ष्मी माता ही स्त्रीयंत्राने सिद्ध होते म्हणून श्री वैभवलक्ष्मी मातेचे संपूर्ण व्रत करताना प्रथम श्रीयंत्राचे आणि मातेच्या विविध स्वरूपातील फोटोंचे मनोभावे दर्शन घ्यावे त्यानंतर हात जोडून लक्ष्मीचे सवनपर श्लोक म्हणावे वाटीतील दागिन्यांची हळदी कुंकू लावून लाल फुले वाहून पूजा करावी घरात गोड पदार्थ बनवून तो प्रसाद म्हणून वाटावा गोड पदार्थ बनवला नसेल तर साखर गुळ खडीसाखर यांपैकी काहीही चालते नंतर आरती करावी आरतीनंतर अकरा वेळा मनपूर्वक जय श्री वैभवलक्ष्मी माता असा जप करावा त्यानंतर आलेल्या भक्तांना प्रसाद वाटावा वाटीतील दागिना अथवा रुपया काढून घ्यावा गडव्यातील पाणी तुळशीत ओठावे हो विधीतील वापरलेले तांदूळ पक्ष्यांना टाकावेत मातेचे व्रत अशा शास्त्रशुद्ध पद्धतीने केल्यास निश्चित यश मिळते या व्रतामुळे दुःख हालपेष्टा संपतात संपत्ती संतती प्राप्त होते त्याचबरोबर सौभाग्यवतीचे सौभाग्य अखंड राहते कुमारिकांच्या इच्छा पूर्ण होतात मातेने सांगितलेल्या व्रताची शास्त्रशुद्ध पद्धत ऐकून कमलिनीला आनंद झाला ती मातेला म्हणाली माते तू सांगितलेले हे व्रत या मी याच पद्धतीने करेन परंतु हे व्रत किती वेळा करावे या व्रताचे उद्यापन कसे करावे हे ऐकण्यास मी उत्सुक आहे तरी कृपा करून तू मला ते सांग मातेला कमलिनीचे कौतुक वाटले ती सांगू लागली व्रत चुकीच्या पद्धतीने आणि कसेही करण्यात काहीच अर्थ नसतो हे व्रत अकरा किंवा एकवीस शुक्रवारी ओळीने करावे व्रताच्या शेवटच्या शुक्रवारी उद्यापन देखील शास्त्रोक्त पद्धतीनेच करावे प्रत्येक शुक्रवारी आपण जशी पूजा करतो तशीच पूजा शेवटच्या शुक्रवारी करून नारळ ओळावा उद्यापनाच्या दिवशी साखर भात किंवा खीर यांसारखा गोड पदार्थ प्रसादासाठी करावा नंतर प्रसादाबरोबर वर सात किंवा अकरा सुवासिनींना वा, वा कुमारिकांना हळदी कुंकू लावून श्री वैभवलक्ष्मी माता व्रताची एक पुस्तिका भेट म्हणून द्यावी सर्वात शेवटी श्रीलक्ष्मी मातेच्या फोटोला वंदन करून हे माते मे मनपूर्वक तुझे व्रत केले आहे आम्हा सर्वांचे कल्याण कर माझ्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण कर गरिबांना संपत्तीनी पुत्रकांना पुत्र दे सौभाग्यवतीचे सौभाग्याचे रक्षण कर कुमारक्यांची इच्छा पूर्ण कर सौभाग्याचे माझ्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण कर गरिबांना संपत्ती निपुत्रकांना पुत्र दे सौभाग्याचे कायम रक्षण कर कुमारिकांच्या इच्छा पूर्ण कर हे व्रत करणाऱ्या सर्वांना सुखी व समाधानी ठेव अशी मनोभावे प्रार्थना करावी त्यानंतर पुन्हा एकदा मातेच्या धनलक्ष्मी स्वरूपाला श्रद्धापूर्वक नमस्कार करून मातेचा आशीर्वाद घ्यावा मातेच्या तोंडून लक्ष्मी मातेच्या व्रताची कथा ऐकल्यानंतर क्षणभर कमलिनीने डोळे मिटले आणि मनामध्ये मातेने सांगितल्याप्रमाणे मी लक्ष्मी मातेचे शास्त्रोक्त पद्धतीने एकवीस शुक्रवार व्रत आणि उद्यापन उद्यापनही करेन असा निश्चय केला या निश्चयानंतर तिने जेव्हा डोळे उघडले तेव्हा समोर माता नव्हती तिला आश्चर्य वाटले तिने आजूबाजूला शोध घेतला पण तिला माता दिसली नाही त्यामुळे ती माता खरोखर लक्ष्मी माताच होती याबद्दल कमलेनीची खात्री झाली कमलेनी स्वतः लक्ष्मी मातेची भक्त असल्यामुळे अडचणीच्या प्रसंगी तिला मार्ग दाखवायला माता समक्ष आली होती दोन दिवसानंतर शुक्रवार आला कमलेनी सकाळी लवकर उठली अंघोळ केली मग तिने श्रद्धायुक्त अंतकरणाने जय श्री वैभवलक्ष्मी माता असा जप सुरू केला तिने दिवसभर कोणाविषयी अपशब्द उच्चारला नाही सूर्यास्तासमयी दिवे लागण झाल्यावर तिने पुन्हा एकदा हात पाय तोंड स्वच्छ धुतले त्यानंतर ती पूर्वेकडे तोंड करून बसली घरात कोणताच दागिना शिल्लक नसल्यामुळे एक रुपयाचे नाणे धुवून तिने वाटीत ठेवले समोर एक पाट ठेवला त्यावर रुमाल रुमालावर तांदळाची छोटीशी रास केली त्यावर पाया त्यावर पाण्याचा गडवा ठेवला गडव्यावर तांदूळ व एक रुपयाचे नाणे घातलेली वाटी ठेवली मातेने सांगितल्याप्रमाणे श्री लक्ष्मी मातेचे व्रत केले घरातील गुळाचा खडा प्रसाद म्हणून ठेवला नवरा घरी आल्यानंतर तिने हा प्रसाद त्याला दिला ताबडतोब त्याच्या स्वभावात फरक पडला त्या दिवसापासूनच लगेचच त्याने कमलिनीला मारहाण करण्याचे थांबवले तो पूर्ववत तिच्याशी प्रेमाने बोलू लागला त्यामुळे तिला अत्यानंद झाला श्रद्धेबरोबरच शुद्ध भक्तिभावाने कमलिनीने लक्ष्मी मातेचे हे व्रत एकवीस शुक्रवारपर्यंत केले शेवटच्या एकविसाव्या शुक्रवारी मातेने सांगितल्याप्रमाणे उद्यापन केले त्या प्रसंगी प्रसादाबरोबरच सात सुवासिनींना तिने लक्ष्मी मातेच्या संपूर्ण व्रताची एक एक पुस्तिका भेट दिली त्यानंतर धनलक्ष्मी स्वरूपातील मातेच्या फोटोला वंदन केले आणि मनोभावे म्हटले हे धनलक्ष्मी माते मी तुझे व्रत भक्तिभावाने पूर्ण केले आहे आता तू अम्मा सर्वांचे कल्याण कर माझ्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण कर गरिबांना संपत्ती आणि निपुत्रकांना संतती दे सौभाग्य व तिचे सौभाग्य अखंड ठेव कुमारिकांच्या इच्छा पूर्ण कर तुझे व्रत करणाऱ्या सर्वांना सुखी ठेव आम्हा सर्वांना सत्वशील बनव अशी तिने पणपूर्वक प्रार्थना केली या प्रार्थनेनंतर तिने परत एकदा धनलक्ष्मी मातेला वंदन करून तिचा फोटो आपल्या डोळ्यांना लावला अशा शास्त्रशुद्ध पद्धतीने कमलिनीने वृत्त केल्यामुळे तिला ताबडतोब त्याचे फळ मिळाले तिच्या नवऱ्याच्या वर्तनात बदल झाला कुविचारी मित्रांची संगत त्याने सोडली त्याच्या राहण्यात वागण्यात बोलण्यात फरक पडला तो सुधारला पुन्हा पहिल्यासारखा भरपूर कामधंदा करू लागला त्याला अपेक्षेपेक्षाही अधिक पैसा मिळू लागला तो कमलिनीचे घाण ठेवलेले दागिने सोडवू शकला या व्रतामुळे त्यांच्या घरात पूर्वीसारखेच सुख समाधान शांती निर्माण झाली कमलिनीचे दारिद्र्य गेले तिचा नवरा सुधारला शांती निर्माण झाली गेलेले वैभव ती परत मिळवू शकली हे तिच्या शेजारी पाजारी राहणाऱ्या रह स्त्रिया पाहत होत्या त्यांनीही हे व्रत करण्याची आपली इच्छा कमलिनीला सांगितली कमलिनीनेही सर्व व्रत विधी सांगितला व्रत समजावून घेऊन त्यांनीही हे व्रत सुरू केले हे लक्ष्मी माते सर्वांना कमलिनीप्रमाणे फळ दे सर्वांच्या इच्छा पूर्ण कर तुझा त्रिवार जय जयकार असो जय श्री वैभव लक्ष्मी माता